माय माऊली विचारंत संस्कृतीचे करुग्रंथ रत्नालकामाई त्रिवेणीचे नवलाई. मी कृष्णाची गवळण म्हणत आहे. गाई चरती यमुना तीरी, गाई चरिती यमुना तीरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गाईसाठी मी काढते घास, गाईसाठी काढते मी घास, आला रे माझी श्रावण मास, आला रे माझी श्रावण मास ग गोकुळच्या नारी, आला रे माझी श्रावण मास ग गोकुळच्या नारी. गाई चरिती यमुना तीरी, गाई चरिती यमुना तीरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गाई बसवे बासरीचे या मंजूळ सुर, बासरीचे या मंजूळ सुर, गाई उधळती चौफेर, गाई उधळती चौफेर ग गोकुळच्या नारी, गाई उधळती चौफेर ग गोकुळच्या नारी. गाई चरती यमुना तीरी, गाई चरिती यमुना तीरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गाई लागली गळा गाजती या घुंगरू, गळा वाजती या घुंगरू, गाई लागल्या या हंबरू, गाई लागल्या हंबरू ग गोकुळच्या नारी, गाई लागल्या हंबरू ग गोकुळच्या नारी. गाई चरिती यमुना तीरी, गाई चरिती यमुना तीरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गाईचं काढती या शेण, गाईचं काढती या शेण, तिचं वासरू ये देखना, तिचं वासरू ये देखना, तिचं वासरू या देखना ग गोकुळच्या नारी, तिचं वासरू या देखना ग गोकुळच्या नारी. गाई चरिती यमुना तीरी, गाई चरिती यमुना तीरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. कृष्ण काढीत खोडी ग बाई, कृष्ण काढीत ग खोडी, कृष्ण काढीत ग खोडी, खडा टाकून माट फोडी, खडा टाकून माट फोडी ग गोकुळच्या नारी. खडा टाकून माट फोडी ग गोकुळच्या नारी. गाई चरिती यमुना तिरी, गाई चरिती यमुना तिरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गाय चाटती या वासराला, गाय चाटती या वासराला, आम्ही सांभाळतो लेकराला, आम्ही सांभाळतो लेकराला ग गोकुळच्या नारी. आम्ही सांभाळतो लेकराला ग गोकुळच्या नारी. गाई चरिती यमुना तिरी, गाई चरिती यमुना तिरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गोकुळात घरोघरी गाई, गोकुळात घरोघरी गाई, सारे दूध मथुरेला जाई, सारे दूध मथुरेला जाई ग गोकुळच्या नारी. सारे दूध मथुरेला जाई ग गोकुळच्या नारी. गाई चरिती यमुना तिरी, गाई चरिती यमुना तिरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गोप गाडिया चोरले दही, गोपासाठी या चोरले दही, उडी मारत यमुना डोही, यमुना उडी मारत यमुना डोही ग गोकुळच्या नारी. उडी मारत यमुना डोही ग गोकुळच्या नारी. गाई चरिती यमुना तिरी, गाई चरिती यमुना तिरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. त्याला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गोपाल कृष्ण भगवान की जय.